एकरी किती बियाणं लागेल? पूर्वीची पद्धत 35 ते 40 किलो बियाणं, म्हणजे जाती ज्या होत्या, आता उदाहरणार्थ विजयसारखी जर व्हरायटी असेल, ज्या व्हरायटीच्या 100 दाण्यांचं वजन कमी आहे, उलट त्या ठिकाणी बियाण्याचं प्रमाण अजून कमी लागलं पाहिजे. आणि ज्या ठिकाणी 100 दाण्यांचं वजन हे जास्त आहे, म्हणजे उदाहरणार्थ फुले कृपा, PKV 2, PKV 4 किंवा मध्यम सेगमेंटमध्ये जॅकी 9218 असे वाण जर आपण निवडले तर यांना आपल्याला प्रति एकरी किंवा हेक्टरी बियाण्याचं जे किलो वाईज पर्सेंटेज आहे ते जास्त लागलं पाहिजे. आकारमान मोठं म्हणून प्रति एकरी बियाणं जास्त लागलं पाहिजे. पण अनुभव उलटा आहे की 35 ते 40 किलो बियाणं विजयसारखी व्हरायटी जर तुम्ही एकरी पेराल तर अतिशय मोठ्या प्रमाणावर दाटी त्या ठिकाणी होईल. हरभऱ्याच्या विविध जाती आहेत, त्या जातींच्या दाण्याच्या आकारमानानुसार बियाणं प्रति एकर किंवा हेक्टर किती द्यावं हे ठरवावं लागेल. जसं मध्यम दाण्यांच्या जातीकरता उदाहरणार्थ विजय, राजविजय 12 ते 15 किलो प्रति एकर बियाणं लागेल, 15 मॅक्स पारंपरिक पद्धतीने. टपोऱ्या दाण्यांच्या जातीकरता 25 ते 30 किलो बियाणं लागेल, उदाहरणार्थ विशाल, दिग्विजय, विराट, जॅकी 9218. ठीक आहे, पारंपरिक पद्धती. आणि जास्त मोठे दाणे असणारे काबुली वाण, जसं मी PKV 2, PKV 4 सांगितलं, फुले कृपा सांगितलं, 30 ते 32 किलोग्राम बियाणं लागेल पारंपरिक पद्धतीने. दाण्याचा आकारमान बदललं की बियाण्याचा दर जो आहे तो प्रति एकरी बदलेल, एवढं तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. म्हणून मी कुठली व्हरायटी निवडणार आहे त्यानुसार मला एकरी किती बियाणं लागेल हे ठरेल आणि माझी जी लागवडीची पद्धत आहे ती कुठली आहे त्यानुसार सुद्धा मला एकरी बियाणं लागेल.